प्रश्न पहिला, कोणती भाजी महिनाभर खराब होत नाही? ए भेंडी, बी मेथी, सी भोपळा, डी फणस. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन सी भोपळा. पुढील प्रश्न, कोणते फळ शक्तिमान फळ म्हणून ओळखले जाते? ए सफरचंद, बी अंजीर, सी आंबा, डी किवी. उत्तर येत असेल तर कमेंट बॉक्समध्ये टाईप करा. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन डी किवी. पुढील प्रश्न, नरेंद्र मोदी यांचा जन्म कधी झाला होता? ए 15 ऑगस्ट, बी 17 ऑक्टोबर, सी 17 सप्टेंबर, डी 20 ऑक्टोबर. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन सी 17 सप्टेंबर. पुढील प्रश्न, माणसाच्या एका डोळ्याचे वजन किती असते? ए 4 ग्रॅम, बी 8 ग्रॅम, सी 6 ग्रॅम, डी 9 ग्रॅम. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन बी 8 ग्रॅम. पुढील प्रश्न, रसगुल्ला कोणत्या राज्याची लोकप्रिय मिठाई आहे? A Bengal, B Delhi, C Gujarat, D Rajasthan. उत्तर येत असेल तर कमेंट बॉक्समध्ये टाईप करा. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन ए बंगाल. पुढील प्रश्न, कोणता पक्षी दगड खाऊ शकतो? ए मोर, बी पोपट, सी कबूतर, डी शहामृग. याचे उत्तर तुम्हाला येत असेल तर कमेंट बॉक्समध्ये टाईप करा. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन डी शहामृग. पुढील प्रश्न, कोणत्या राज्यातील लोक केळीच्या पानात जेवतात? A Odisha, B Kerala, C Sikkim, D Jharkhand. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन बी केरळ. पुढील प्रश्न, रोज सकाळी काय खाल्ल्याने बुद्धी वाढते? ए बटाटा, बी गाजर, सी पालक, डी पनीर. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन सी पालक. पुढील प्रश्न, कोणत्या देशातील लोक सोन्याच्या बाथरूममध्ये आंघोळ करतात? ए अमेरिका, बी चीन, सी आफ्रिका, डी सौदी अरब.
या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन डी सौदी अरब. पुढील प्रश्न, कोणत्या देशातील ट्रेन 30 सेकंदापेक्षा जास्त लेट होत नाही? ए चीन, बी जपान, सी जर्मनी, डी ब्राझील. याचे उत्तर येत असेल तर कमेंटमध्ये टाईप करा. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन बी जपान. पुढील प्रश्न, कोणता मासा कधीच डोळे बंद करत नाही? A golden fish, B star fish, C octopus, D पापलेट. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन ए गोल्डन फिश. पुढील प्रश्न, कोणत्या प्राण्याचे रक्त निळ्या रंगाचे असते? ए मगर, B golden fish, C octopus, D शहामृग. याचे उत्तर तुम्हाला येत असेल तर कमेंट बॉक्समध्ये टाईप करा. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन सी ऑक्टोपस. पुढील प्रश्न, गेटवे ऑफ इंडिया कोठे स्थित आहे? A Mumbai, B Delhi, C Gujarat, D Karnataka. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन ए मुंबई. पुढील प्रश्न, कोणत्या जीवाच्या तोंडात 14,000 दात असतात? ए साप, बी व्हेल, सी उंदीर, डी अस्वल. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन बी व्हेल. पुढील प्रश्न, चिंच खाल्ल्याने कोणता आजार बरा होतो? ए वात, बी कॅन्सर, सी मुतखडा, डी डायबिटीज. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन डी डायबिटीज. पुढील प्रश्न, जगातील सर्वात मोठे स्टेडियम कोणत्या देशात आहे? A Bharat, B Britain, C Japan, D America. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन ए भारत. पुढील प्रश्न, सीता माता लंकेत किती दिवस राहिली होती? ए 120 दिवस, बी 250 दिवस, सी 435 दिवस, डी 500 दिवस. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन सी 435 दिवस. पुढील प्रश्न, जास्त प्रमाणात मटण खाल्ल्याने कोणता आजार होतो? ए कावीळ, बी लठ्ठपणा, सी मुतखडा, डी मूळव्याध.
या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन बी लठ्ठपणा. पुढील प्रश्न, गाजर खाल्ल्याने कोणता आजार बरा होतो? ए ताप, बी कॅन्सर, सी डोळ्याचा त्रास, डी रक्तदाब. याचे उत्तर तुम्हाला येत असेल तर कमेंट बॉक्समध्ये टाईप करा. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन सी डोळ्याचा त्रास. पुढील प्रश्न, बांबूचे सर्वात जास्त उत्पादन कोणत्या राज्यात होते? A Kerala, B Assam, C Gujarat, D Sikkim. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन बी आसाम. पुढील प्रश्न, ए रक्तगट असलेल्यांनी कोणता पदार्थ जास्त खाऊ नये? A vada pav, B chicken, C mutton, D मासे. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन सी मटन. पुढील प्रश्न, शिवरायांच्या तलवारीचे वजन किती होते? ए 62 किलो, बी 50 किलो, सी 70 किलो, डी 90 किलो. उत्तर येत असेल तर कमेंटमध्ये टाईप करा. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन ए 62 किलो. पुढील प्रश्न, रोज एक तुकडा सुके खोबरे खाल्ल्यास कोणता आजार बरा होतो? ए दमा, बी कॅन्सर, सी रक्तदाब, डी हार्ट अटॅक. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन ए दमा. पुढील प्रश्न, भारताच्या राष्ट्रीय चिन्हात किती सिंह आहेत? ए 1, बी 4, सी 3, डी 5. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन सी 3. पुढील प्रश्न, शेळी कोणती वनस्पती खात नाही? ए कडुलिंब, बी तुळस, सी तंबाखू, डी शेवरी. याचे उत्तर तुम्हाला येत असेल तर कमेंट बॉक्समध्ये टाईप करा. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करून बेल बटन प्रेस करा. धन्यवाद.